श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आलेली आहे द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी मानल्या जातात. कारण गण गणपती बाप्पा हे भारतीय धर्म आणि संस्कृतीतील पहिले पूजनीय देवता मानले जातात. त्यांच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य जे आहे तर ते होत नाही. सर्व शुभ कार्यामध्ये सर्वप्रथम श्री गणेशांची स्थापना आणि स्तुती केली जाते. त्यानंतर आपण कोणत्याही शुभ कार्याला जी सुरुवात असते तर ती करत असतो. आता हिंदू धर्मात संकष्ट संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थी ही संकट दूर करण्याशी संबंधित आहे आणि त्यातल्या त्यात ही माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. श्री गणेशाला समर्पित या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीला त्या संकटापासून मुक्ती मिळते आणि श्री गणेशांचा अखंड स्वरूपात आशीर्वाद मिळत असतो, अशी अनेक भाविक भक्तांची श्रद्धा देखील आहे. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी महिला या दिवशी उपवास करतात. भगवान श्री गणेशांना सुख करता दुःख हरता असं देखील म्हटलं जातं. पूजा त्यांची पूजा सेवा आराधना केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. आता या दिवशी आपण उपवास देखील करू शकता किंवा ज्यांना उपवास करणं झेपत नसेल तरी तरी पण आपण या दिवशी गणपती बाप्पांची पूजा सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे, कारण भरपूर वेळा आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी अडथळे संकटे हे येत असतात आणि ते काही संपायचं नाव देखील घेत नाही. त्यामुळे आता आयुष्य म्हटल्यानंतर संकट तर येणारच आहे किंवा संकट म्हणजे जसं सुख दुःख हे ऊन सावलीप्रमाणे असते. तर आपण आता आयुष्या आयुष्यामध्ये संकट येणारच आहे, त्या संकटाचा सामना आपल्याला करावाच लागणार आहे. परंतु आपण या सेवेने या उपायाने जो संकटाचा वेग आहे तर तो वेग जो आहे तर तो आपण कमी करू शकत असतो. आपलं आपल्या हातून कुठेतरी पुण्य होत असतं आणि त्या पुण्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि त्यामुळे आपले संकट जे आहेत तर ती अलगदपणे टळून जात असतात. कारण आपण मेहनत तर घेत असतो, परंतु मेहनतीचं देखील आपल्याला पाहिजे तसं म्हणावं तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही. कारण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, गुलाबजल असेल तुमच्याकडे तर गुलाबजल टाकायचं आहे आणि गाईचं जर कच्चं दूध असेल तर एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. आणि एक दुर्वा आपल्याला जी आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ही आवर दुर्वा जी आहे तर ती आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. कारण का तर यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. यामुळे नकारात्मकता देखील दूर होते. आता या दिवशी आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम आपण घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे किंवा पाण्यामध्ये हळद टाकून हे पाणी देखील तुम्ही आपण घरामध्ये शिंपडू शकता. तुम्हाला जर गोमूत्र मिळणं शक्य नसेल तर कच्चं दूध देखील आपण शिंपडू शिंपडू शकतो घरामध्ये. त्याचबरोबर आता घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते यामुळे. आता या दिवशी आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पा हे जे आहेत तर यांना आपल्याला शुद्ध जलाने पा म्हणजेच पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना मनामध्ये आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ जे आहे तर ते आपण आपल्या घरातील मुलांना द्यायचं आहे, आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. यामुळे मुलांची देखील अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होत असतो. आता यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना ज्या काही प्रिय वस्तू आहेत तर त्या सुद्धा वस्तू अर्पण करायच्या आहे. जसं की एकवीस दुर्वांची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, जास्वंदीचं फूल, या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करून घ्यायच्या आहे आणि आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपण आता थोडीशी हळद घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर ते हळकुंड देखील तुम्ही घेऊ शकता. त्या हळकुंडाची मिक्सरमध्ये बारीक करून पावडर करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर चांगली हळद असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. हळद घेतल्यानंतर आपल्याला शुद्ध एक तूप तूप घ्यायचं आहे. हळद आणि तूप एक आपण एकत्र मिक्स करायचं आहे आणि याचा टीका आपण गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. तर लावत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षदा देखील बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे आणि यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही गणपती बाप्पांजवळ सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असेल तर मग घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे तुमच्या मनामध्ये इच्छा, तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून बाप्पांना सांगायची आहे. अगदी संकष्टी चतुर्थीपासून रोज तुम्ही एकवीस दिवस असा टिळक आपण गणपती बाप्पांच्या कपाळावरती जर लावला तर आपली किती कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती बाप्पा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि जर तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करणं शक्य होत नसेल तर प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्हाला असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बाप्पांच्या कपाळावरती जरूर याचा टीका आपण लावायचा आहे. यामुळे आपल्यावरती येणारी सर्व विघ्ने संकटे दूर होत असतात. त्यासोबतच आपल्या इच्छा आकांक्षा देखील पूर्ण होत असतात. फक्त टिळक लावत असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय करत आहे, याने सर्व काही माझं व्यवस्थित होणार आहे. या आता यानंतर या दिवशी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही आता हा दिवा सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तर संध्याकाळी जरी तुम्ही हा प्रदोष काळामध्ये दिवा लावला तरी देखील चालणार आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये आपण हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे, परंतु एकतर सकाळी लावा किंवा सायंकाळी लावण्याचा प्रयत्न करा. दिवसभरामध्ये नाही लावला तरी देखील चालणार आहे. आता यानंतर आपलं चा यामुळे काय होतं तर यामुळे आपलं चारही बाजूने येणारं दुःख संकट हे दूर होत असतात, तसेच त्यासोबत आपली इच्छा देखील पूर्ण होत असते. तर यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेट घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये तूप टाकायचं आहे आणि त्या हळदीने त्या प्लेटमध्ये आपल्याला एक केशराची काडी त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि हे सर्व मिक्स करून याने आपल्याला एक प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचा आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं.
जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही घडत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा आपल्याला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तर चिमूटभर हळद आपल्याला त्या पिठामध्ये टाकायची आहे आणि एक चौमुखी दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा, चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला चौमुखी पद्धतीने ज्या वाती आहेत तर त्या लावायच्या आहे. तर आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा शुद्ध तूप तुम्हाला वापरायचं आहे. दिव्यामध्ये आपण जो कलावा आहे, रक्षासूत्र आहे, मौली आहे, रोली आहे, तर त्याचा धागा जो असतो तर त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तो नसेल तर अशा वेळेस कापसाची वात तुम्ही वापरली तरी देखील चालेल, परंतु त्या वातीला आपण प्रत्येक वातीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ती लाल पिवळी करून घ्यायची आहे आणि दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. दिव्याला देखील चारही बाजूने आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला अकरा तांदूळ घ्यायचे आहे. आता हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अखंड आपल्याला अक्षदा घ्यायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र मी आता असा आहे, मंत्र तुम्हाला सांगते. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. या मंत्राचा जप करत आपण ते तांदूळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. मंत्र परत एकदा सांगते, परत ऐका, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता. तर मंगलमूर्ती मंत्र असा आहे बघा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे आणि हे अकरा तांदूळ जे आहेत तर ते दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे आणि ते तांदूळ दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, परंतु भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर त्याचा काहीही आपल्याला फरक जो आहे तर तो द-, दिसत नाही किंवा बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकंच गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण तुळशीजवळ देखील एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये आणखीन एक दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर देखील दिवा लावायचा आहे. तर घराच्या बाहेर देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा एखाद्या, अ, प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो, सेवा करतो, तर ती सेवा नक्कीच भगवंतापर्यंत पोहोचते आणि फलदायी ठरत असते. तसेच हा उपाय ग-, कुणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. आता तुम्हाला जर पिरियड्स असेल, सुतक असेल तर त्यामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नसतं. आता तुम्ही असं सांगा, कुणी जर अडचणीत असेल तर तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही हा उपाय करून बघा, ते करतील, त्यांची श्रद्धा असेल तर करेल, नसेल तर नाही करणार. परंतु तुम्ही जो उपाय करत आहात, कशासाठी करत आहात, तर ते तुम्हाला बिलकुल कुणाला सांगायचं नाही. कारण भरपूर वेळा आपल्या शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो. मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली, तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आपण गणपती अथर्व शीर्षम एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर ऋणमुक्ती गणेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे आणि ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप आपल्याला आवर्जून एकशे आठ वेळा उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता या सेवा करणं तुम्हाला शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ऐकू शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. यूट्यूबला सर्व सेवा मंत्र सर्व आपल्याला मिळत असतं, त्यामुळे तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या. आपण जर आता तुम्हाला काही कारणाने वाचता लिहिता येत नसेल, शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होत असते. बा सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती बाप्पांना अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे. मग कठीणातील कठीण इच्छा असो तर ती तुम्ही बाप्पांसमोर व्यक्त करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपण आणखीन देखील एक उपाय जो आहे तर तो करू शकता. एकवीस दुर्वा घ्यायचा आहे. आता या दुर्वा घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये अगदी तुम्ही शुद्ध जल टाकू शकता किंवा घरामध्ये जर गंगाजल, गुलाबजल असेल तर ते जरी हळदीमध्ये टाकलं तरी पण चालेल. आता या दुर्वा आपल्याला थोड्याशा हळदीने भिजून घ्यायच्या आहे, पिवळ्या करून घ्यायच्या आहे. आता हा उपाय विशेषतः तुमची जर मुलं क- करण्यासारखी असतील तर आव आवर्जून त्यांना सांगा तुम्ही हा उपाय करायला. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच मुलांवरती येणारे सर्व अडीअडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यास मदत होते. आता ही दुर्वाची जुडी हळदीमध्ये भिजवल्यानंतर आपण ही दुर्वा हातामध्ये घ्यायची आहे आणि मुलांना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. किंवा मुलं जर हा उपाय करण्यासाठी तयार नसतील तर अशा वेळेस तुम्ही जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा उपाय करायचा आहे. आता मंत्र जप झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग गण कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांबाबत असो, ज्या काही अडचणी अडथळे असतील त्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर ही दुर्वा तुम्ही बाप्पांजवळ अर्पण करायची आहे. आता हा उपाय अगदी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तरी पण चालेल किंवा घरी देखील करू शकता, परंतु मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते, ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या ह्या जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे उपाय जे आहेत तर ते शक्यतो जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना अगदी शक्यच नाही बाहेर जाणं किंवा मंदिरच नाही जवळपास कुठे तर त्यांनी घरामध्ये केला तरी देखील चालणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.